येशू हा माझ्या प्रार्थना देवाला ऐकवी. दुष्टांच्या सर्व योजना बळाने घालवी. दुष्टांच्या सर्व योजना बळाने घालवी. येशूचे नाम गोड फार दीनांना लागते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवाकरांमधील मत्तय यांनी लिहिलेले शुभवर्तमान याचा अध्याय नऊ आणि वचन तेहतीस आम्ही असे वाचतो. त्याने भूत काढिल्यावर त्या मुक्याला वाचा आली. तेव्हा लोकसमुदाय आश्चर्यचकित होऊन म्हणाले, इस्रायलात असे कधीही पाहण्यात आले नव्हते. देवाने स्वर्गदूत निर्माण केले, ते सतत देवाची आराधना करीतात. ते संदेशवाहक आहेत जे त्या मानवाची सेवा करीतात ज्यांच्या पापांची क्षमा झाली आहे आणि ज्यांचे तारण झाले आहे. परंतु सैतान, जो स्वतः एक स्वर्गदूत होता, त्याने देवाविरुद्ध बंड केले आणि अनेक देवदूतांना बहकविले, ज्यांना देवाने स्वर्गातून बाहेर काढले आणि त्यांचा शेवट नरकात आहे. स्वर्गातून बाहेर टाकलेले हेच ते स्वर्गदूत आहेत जे अजूनही पृथ्वीवरील दुष्ट आत्मे आहेत. ज्या मानवांचे तारण झाले नाही त्यांच्यामध्ये प्रवेश करीतात व अनर्थ घडवून आणतात. अशा लोकांची दुर्दशा खूप गंभीर असते. मानवजातीला तारणाची संधी देण्यासाठीच प्रभू येशू ख्रिस्ताने या जगात देहधारी रूप धारण केले आणि मनुष्यांच्या पापांचे ओझे स्वतः उचलून त्या वधस्तंभावर बलिदान झाला आणि तिसऱ्या दिवशी मेलेल्यातून जिवंत उठला गेला. आज जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवितो त्याचे तारण होते. पाप, पापाचा दंड, सैतान आणि दुष्ट आत्मे यांच्या छळापासून सुटका मिळते. तुम्हीही प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून या सर्व संकटातून सुटका मिळवावी हीच तुमच्यासाठी देवाजवळ आम्ही प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.
येशूचे नाम गोड फार दीनांना लागते. ते दुःखे भय निवार नाही शिकरिते.